आपण पाहत आहात शिव भिम क्रांती महाराष्ट्र NEWS चॅनल.
आम- आंदोलनामध्ये सक्रिय अ, नेतृत्व करणारे सुधीर साळवे माझ्यासोबत आहे, त्यांचा परिवार सुद्धा आहे. मागच्या एक महिना झाला हे आंदोलन चालू आहे. आज हा लॉंग मार्च सुद्धा निघालेला आहे. या लॉंग मार्च मध्ये अतिशय परिवारासोबत ते सामील झालेले आहेत. वेळोवेळी शासनाला मागण्यांसंदर्भात अ, प्रकर्षाने ओरडून त्यांनी या बाबतीत बोलण्याचा प्रयत्न केलेला आहे. बोलूया अ, सुधीर साळवे यांच्याशी. काय सांगाल सुधीर, आजचा हा लॉंग मार्च निघालाच आहे, आज आपण धर्मापुरीत पोहोचलेला आहे, पुढचा प्रवास बी मोठा आहे, या बाबतीत काय सांगाल?
हो सर. सर्वप्रथम मी सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम म्हणतो. बरेच लोक आम्हाला हे प्रश्न करतात की आंबेडकरवादी संघटनेमध्ये इतके विचार, वेगवेगळे विचार आहेत, मतभेद आहेत आणि हे लोक मुंबईला लॉंग मार्च घेऊन जातात का? मी तमाम आपल्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्याला सांगू इच्छितो, आपण परभणी ते मुंबई निघलेला लॉंग मार्च आजचा बघा, युट्यूबचे व्हिडिओ बघा, आमच्यासोबत लाईव्ह फोटो बघा, आपल्याला आमच्या प्रश्नाचं उत्तर भेटून जाईल. कारण की आंबेडकरी समाजावर जो अतिशय क्रूरपणे अन्याय झालेला आहे, जी वत्सला मानवते नावाची आमची भगिनी, जिला रिंगण करून जातीवादी मनुवादी पोलीस, ते बी पुरुष पोलिसांनी आमच्या महिले पंधरा पोलीस पुरुषांनी रिंगण करून मारलं, त्या मायमाऊलीची आणखी एफ आय आर घेतली नाही. निकिता अनिल वाटोरे नावाची आमची सव्वा महिन्याची ओली बाळातीन, त्या मायमाऊलीला घरातून काढून अतिशय बेरहमीने पुरुष पोलीसवाल्यांना मारहाण केली, तिला सुद्धा एफ आय आर घेतली नाही.
सुधीर भाऊ, प्रशासन, पोलीस प्रशासनाला कारवाई चौकशी होईपर्यंत मारहाण करणाऱ्या पोलिसांना सस्पेंड करू शकले असते असं वाटतं का तुम्हाला?
शंभर टक्के, कारण की परभणी जिल्हा असो का कुठलाही जिल्हा असो, पोलिसांचा सुप्रीम अथॉरिटी म्हणजे त्या जिल्ह्याचा पोलीस अधीक्षक म्हणजे एस पी असतो आणि त्यांच्यामध्ये ते विशेष पॉवर असतात की समजा एखादा पोलीस अधिकारी आहे तो त्याच्याकडे असलेल्या रिव्हॉल्व्हरचा जर कोणाला धमकून पैसे वसूल करण्याचं काम करत असेल तर तो एस पी साहेबाला थोडा अधिकार आहे, स्पेशल पॉवर आहे की त्याला जागेवर तात्पुरतं निलंबित करू शकतात, त्याची बदली करू शकतात.
पोलीस
पण आपल्या प्रकरणामध्ये ज्या मनुवादी जातीवादी पोलिसांनी बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या माग आपल्या ॲटोवर बाबासाहेबाचा चक्र, आपल्या ॲटोवर बाबासाहेबाचे सिग्नेचर आणि जाणून बुजून फोडणाऱ्या पोलीसवाल्यांचे व्हिडिओ आम्ही दाखवले, पण तरी सुद्धा हे जातीवादी पोलीस बिलकुल समाधान झालं नाही.
हम्म, हम्म, हम्म. कारवाई झाली नाही तशी. हा, बर, अच्छा, आता काल कालची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये एक तर का असा आरोप होतो की एका महिन्यानंतर आंदोलन झाल्यानंतर आता उद्या निघणार, तर तुम्हाला काल बोललेलं हाही होते, हा, तोही रोष बऱ्याच प्रमाणात पक्षावर होता.
शंभर टक्के सर, शंभर टक्के. कारण काय झालं सर, तुम्ही बघताय तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही बत्तीस दिवस झाला आंदोलन करतोय. लोकनेते विजय वाकोडे साहेबांनी एक आंदोलन सुरू केलं होतं, धरणे आंदोलन, शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या बलिदानाचा न्याय मागण्यासाठी आंदोलन सुरू केलं होतं. पण शासकीय राजकीय दबाव, या प्रशासनाचा दबाव इतका होता की वाकोडे साहेबांना तीव्र हृदयाचा झटका आला आणि माझा नेता विजय वाकोडे साहेब शहीद झाला. त्यांच्या मार्गदर्शनाने हे धरणे आंदोलन सुरू झालं होतं आणि आज सुद्धा तेहतीसवा दिवस आहे की परभणीतील तमाम माता भगिनींना अतिशय स्वाभिमानीपणे हे धरणे आंदोलन जिवंत ठेवलेलं आहे. याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे सगळ्या माती बहिणीनं मा माय बहिणीनं ठरवलं होतं की कुठल्याही जातीवादी, मनुवादी, प्रस्थापित आमदार, खासदार यांच्याकडून एक रुपया न घेता आम्ही मेहनतीच्या कष्टाच्या एक एक रुपया कमवलेला आंदोलनावर देऊ आणि खऱ्या अर्थाने आमचं धरणे आंदोलन स्वाभिमानी धरणे आंदोलन फक्त महिलांमुळे झालेलं आहे.
आज परिवार सोबत आहे, तुमच्या सुविध पत्नी सुद्धा आहे, परिवाराला घेऊन पूर्ण तुम्ही जात आहे.
बिलकुल सर. हो हो Yes sir,
नेमकं या बाबतीतली अजून पुढची कशी राहील सगळे
बिलकुल. कारण काय, प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो. माझ्या जीवनामध्ये आंबेडकर चळवळीमध्ये जे मी अक्षरशः घरावर तुळशीपत्र ठेवून तर नाही, पण लग्न झाल्यापासून माझ्या खांद्याला खांदा लावून माझी का माझ्यासोबत आंबेडकर चळवळीत सहकार्य करणारी माझी वाघीण सन्माननीय सौभाग्यवती दिशा सुधीर साळवे माझ्या सोबत आहे आणि ती घरच्या जिम्मेदाऱ्या अतिशय महत्वाच्या पार पाडते, म्हणून मला कुठेतरी आंबेडकर चळवळीमध्ये नाकवरी करून स्वाभिमानीपणे आंदोलनासाठी समाजासाठी वेळ देता येतो. या गोष्टीचा सार्थ अभिमान आहे मला.
काय सांगाल वहिनी, आज तुम्ही सुद्धा या आंदोलनात सहपरिवार आलेला आहे. सुधीर तात म्हणजे वेळोवेळी या चळवळीत असतात, काय सांगाल आज या इतक्या मोठ्या आंदोलनास आपण सुद्धा?
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आणि अ, खरंच अ, आज समाजाची जी ताकद आहे, जे सुधीर सुधीर साळवे यांना प्रेरणा देणारी जी ताकद आहे ती म्हणजे समाज आहे आणि त्या समाजावर आमचा पूर्ण विश्वास आहे आणि समाजाचाही त्यांच्यावर विश्वास आहे. जेव्हा दोन लोक एकत्रित येतात आणि विश्वासाने काहीतरी करतात तेव्हा खूप मोठी क्रांती घडते. हेच बाबासाहेबांनी आपल्याला शिकवलंय. त्या शिकवणीमध्ये नक्कीच जिवंत यश आहे आणि ते यश आपल्याला पुढे घेऊन जायचंय. सरकार कितीही मोठा असो तरी बाबासाहेबाची चळवळ ही छोटी नाहीये, त्यांचे विचार हे छोटे नाहीत आणि आम्हाला मागण्या पूर्ण होतील की नाही हे असं आम्ही नाही घेऊन चालणार. तर आम्ही सर्व परिवार, सर्व समाज त्यांच्या सोबत आहे आणि त्यांनी जे पाऊल टाकलंय यावर आमचा पूर्ण विश्वास आहे. आम्ही खाली हाताने जात आहोत पण आम्ही खाली हाताने परत येणार नाही. आजच आमच्या मागण्या पूर्ण झाल्यात हाच आमचा विश्वास आहे.
निश्चितच धर्मपुरीपर्यंत हा लॉंग मार्च आलेला आहे. या लॉंग मार्च आणि एकंदरीत आंदोलनामध्ये सुद्धा सक्रिय ज्यांचा सहभाग आहे, असे आंबेडकर चळवळीत अनेक वर्षापासून कार्यरत असणारे यशवंत मकरंद सर आहेत, त्यासोबत धम्मदीपजी रोडे आहेत. हे सर्वजण माझ्यासोबत आपण पाहू शकता. आता इथे धर्मपुरीला एक दहा मिनिटाचा रेस्ट घेतलेला आहे. मोठ्या प्रमाणात आंदोलक आहेत आणि मागच्या एका महिन्यामध्ये या आंदोलनाची भूमिका काय, कशा पद्धतीचं, सगळ्या गोष्टीच्या बाबतीत थोडक्यात आपण यशवंत मकरंद सरांना बोलूया.
डीजे थोडस समोर करा, थांबण्यासाठी थोडस असं मोठ्या प्रमाणात टाकळेपर्यंत आपण सोबत चला, टाकळेपर्यंत लोक परभणी आले तुम्ही टाकळेपर्यंत सोबत चला.
काय सांगाल सर, आज हा लॉंग मार्च निघालाय आणि धर्मपुरीपर्यंत पोहोचलेला आहे आणि एकंदरीत मागचा महिना जो गेलाय, काय सांगाल या बाबतीत?
दहा तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पत्र पुतळ्याजवळ संविधान शिल्पाची जी विटंबना दत्तू पवार नावाच्या माणसाने केली, त्याची त्या तो त्याच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करा, त्याची त्याची नार्को टेस्ट करा, ह्या साध्या मागण्या घेऊन दुसऱ्या दिवशी जे आंदोलन उभं राहिलं, परभणी बंदची हाक दिल्या गेली.
डीजे हळूहळू करा, हळूहळू.
त्या आंदोलनामध्ये काही समाजकंटकांनी घुसून दुकानांची तोडफोड करण्याचा प्रयत्न केला.
डीजेवाला विनंती आहे, सावकाश डीजेला सावकाश.
आंबेडकरी आंदोलन हे संविधानिक मार्गाने, शांततेनं आणि अतिशय शिस्तबद्धपणे चालू होतं. काही समाजकंटकांनी त्यात घुसून गोंधळ केला, परंतु रात्री पोलिसांनी उलट आंबेडकरी वस्त्यांमध्ये घुसून कोम्बिंग ऑपरेशन केली.
आणि सगळ्या होलसेल विनंती आहे, आता सन्मान डीजे बदलून चालूया.
जी माणसं आंदोलनात नव्हती त्यांना पकडलं, जे सुशिक्षित तरुण आहेत त्यांना पकडून नेलं, महिलांना अमानुषपणे मारहाण केली. आणि या कोम्बिंग ऑपरेशनचा रिझल्ट आपल्या समोर आहे की सोम आपला सोमनाथ सूर्यवंशी नावाचा जो विधिशास्त्राचा युवक आहे तो मल्टिपल इंजुरीज हे त्याच्या डेथचं कॉज आहे आणि पोलिसांच्या अमानुष मारण्यामुळे तो त्याचं निधन झालेलं आहे. आम्ही साध्या मागण्या आहेत आमच्या की आमच्या विद्यार्थ्यांना, महिलांना, पुरुषांना मारहाण करणाऱ्या त्या पोलीस अधिकाऱ्यांना बडतर्फ करा, त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा. हे जे दोन कुटुंब आहेत, सोमनाथ सूर्यवंशीचं आणि लोकनाथ लोकनेते विजय वाकोडे यांचं, यांच्या कुटुंबाचं पुनर्वसन करा.
तर सर, याच्यात याच्यामध्ये एक एक गोष्ट येते की बडतर्फ करा ही गोष्ट पोलीस ज्या पोलिसांनी मारहाण केली किंवा मृत्यू झाला किंवा ज्या आंदोलकांना मारहाण करण्यामध्ये ज्या पोलिसांचा हात आहे, प्रशासन करू शकलं असतं सर?
प्रशासनाला हे सहज करता आलं असतं.
बर
गत तीस दिवस झालं, तेहतीसावा दिवस आहे, हे आंदोलन चालू आहे आणि प्रशासनाला मनात आणलं असतं तर हा लॉंग मार्च निघालाच नसता.
बर बर बर
प्रशासनानं थोडं काळजीपूर्वक या मागण्या मान्य केल्या असत्या. मुख्यमंत्र्याशी या शिष्टमंडळाचं भेट झालेली आहे, मुख्यमंत्र्यांनी तत्वतः मान्यता दिलेली आहे, तरी पण आज लॉंग मार्चची वेळ ही वाईट गोष्ट आहे.
तर घडलेली घटना, त्यानंतर उद्भवलेली परिस्थिती आणि आजची परिस्थिती, प्रशासन कुठे सर कमी पडले बऱ्याच प्रमाणात?
प्रशासन हा लोकांमध्ये असलेला असंतोष जो आहे तो समजून घेण्यात कमी पडतोय. आज लॉंग मार्च फक्त धर्मापुरी परभणी पासून पाच सात किलोमीटरवर पोहोचलाय. एक हजार लोक इथं फक्त स्वागतासाठी उभे आहेत. ते लोक खिचडी करायला लागले, सगळ्यांसाठी अल्पोपहार करायला, दान देऊ लागलेले आहेत आणि आम्ही या आंदोलनाला सहभागी आहेत असं सांगू लागले आहेत. हा असंतोष खूप मोठा आहे. प्रशासनानं अजूनही तात्काळ याच्यावर जर निर्णय घेतला तर हे आंदोलन जसं जसं पुढे जाईल तसं लाखोंचा जनसमुदाय निश्चितपणे आंदोलनामध्ये सहभागी होणार आहे. त्याच्यामुळे आमची विनंती आहे प्रशासनाला की अजूनही वेळ आहे, प्रशासनाने तात्काळ याच्यावरचे निर्णय जाहीर करावे आणि या लॉंग मार्चच्या ज्या मागण्या आहेत त्या आपण तात्काळ मंजूर कराव्या, मान्य कराव्या, ही आमची विनंती आहे. आमच्या सगळ्या शिष्टमंडळानं सांगितलेलं आहे की आमच्या मागण्या तात्काळ मान्य झाल्या तरी आम्हाला लॉंग मार्चची आम्हाला काही उल्हास नाही. या बाया माणसं, लेकरं, म्हातारे माणसं, लहान लहान लेकरं सोबत घेऊन आम्ही मुंबईकडे निघालेलो आहोत. आमचा नारा आहे की मुंबई दूर है पर जाना जरूर है, म्हणून ही सगळी माणसं निघालेली आहेत आणि तिथपर्यंत आम्ही जाणार आहोत. पण पुन्हा एकदा मी विनंती करतोय की प्रशासनानं अतिशय माणुसकीच्या दृष्टिकोनातून आणि या माणसांची संविधानिक हक्कासाठी लढणाऱ्या या माणसांचे जे न्याय हक्क आहेत ते त्यांना देण्याची त्यांनी तात्काळ अंमलबजावणी करावी. जशी ज्या पद्धतीने त्यांनी आशिष वाकोडेशी चर्चा करताना सांगितलेलं आहे ते केलं तर लॉंग मार्चची गरज पडणार नाही. आणि हा लॉंग मार्च निळं वादळ मुंबईच्या दिशेने निघालेला आहे आणि याची संख्या आज इथं तुम्हाला दहा वीस हजार लोक सहज दिसतील, परंतु हे जेव्हा पुढच्या जिल्ह्यापर्यंत जाईल तेव्हा याची संख्या पन्नास हजाराच्या पुढे गेलेली असेल, संभाजीनगरपर्यंत जाईल तेव्हा एक लाखाच्या पुढे गेलेली संख्या असेल आणि मुंबईत जाते वेळेस तर ते दहा लाखाच्या पुढे संख्या जाईल की काय, अशा प्रकारची परिस्थिती निश्चितपणानं हा असंतोष आहे हा सरकारने समजून घ्यावा.
दहा लाखापर्यंत मुंबईपर्यंत लोक जोडू शकतात असं यशवंत मकरे सर सांगतायत. आणि विशेष दहा तारखेला मागच्या दहा डिसेंबरला ज्यावेळेस ही घटना घडली होती त्यानंतर झालेल्या घटना आणि घटनेला निषेध व्यक्त करण्यासाठी ज्यांनी रेल रोको आंदोलन केलं होतं असे धम्मदीप रोडे त्यांच्या आहेत माझ्यासोबत, बोलूया. काय सांगाल भैया, दहा तारीख दहा डिसेंबरला घडलेली घटना, त्यानंतर रेल रोको आंदोलन झालं, आज निघालेला हा लॉंग मार्च, हा प्रवास काय सांगाल याबद्दल?
नाही, या प्रवासादरम्यान सगळ्या आंबेडकरी चळवळींनी एक अनुभवलं की आपल्या ज्या मागण्या होत्या त्या सहजासहजी काही पूर्ण झाल्या नाही. कुठेतरी एक अन्यायकारकच असं धोरण आपल्याला सरकारचं, शासनाचं बघायला मिळालं. खरं तर इतका वेळ लागायची गरजच नव्हती. सुरुवातीला जर का काही ठोक पावलं उचलले गेले असते तर आज ह्या मोर्चा किंवा हे आपण जो लॉंग मार्च काढतो या काढायची गरज सुद्धा पडली नसती. आपल्या ज्या मागण्या होत्या, आपलं जे पहिल्यापासून जे आंदोलन झालं ते संविधानिक होतं. आजही जो लॉंग मार्च चालू आहे तोही संविधानिक आहे. परंतु कुठेतरी विचार हा करण्याची गोष्ट आहे की किती वेळ अजून शासनाला पाहिजे. शासन हे बघत नाहीये का? आमच्यासोबत लहान मुलं आहेत, माता भगिनी आहेत, वयस्कर वृद्ध आहेत. आणि ह्या लॉंग मार्च मध्ये तुम्हाला अजून काही जणांना काही समजा आता थंडी पाण्याचे दिवस आहेत, आजूबाजूने गाड्या जातात येतात, म्हणजे शासनाने याच्यावर अजून काय वाट काय बघते, मला हा शासनाला प्रश्न आहे की आमच्या सुरक्षेसाठी तुम्हाला अजून काय काय आमचे मुर्देच पडलेले तुम्हाला पाहिजेत का? मग त्यानंतर तुम्ही निर्णय घेणार आहात का? किती वेळ अजून पाहिजेत? अहो, आज मीडिया म्हणजे तुमच्या माध्यमातून पाच मिनिटांमध्ये लाईव्ह सगळं काही ऑल इंडियामध्ये जातं. इंडियातून लोक इथपर्यंत येतात, वेगवेगळे प्रतिनिधी ते इथे येतात. मग इथले मुख्यमंत्री असतील त्यांना आजपर्यंत इथे यायला काय असं काय पायबंद झालं की ते इथे येऊ शकले नाहीत किंवा त्यांचं शिष्टमंडळ पाठवू शकले नाहीत. आता हे जे हा जो लॉंग मार्च आहे, आम्हालाही आमची एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर शासनाने याच्यावरती निर्णय घ्यावा. ज्या मागण्या सांगितलेल्या आहेत, ज्या मागण्या मागण्या जर मागण्या मान्य झाल्या तर आम्हाला पुढे जायची गरज पडणार नाहीये. शासनाने ह्या पूर्ण गोष्टीचा विचार करावा की इथून पुढे आता ह्या लॉंग मार्च अजून वाढत वाढत जाणार आहे आणि मग हा लॉंग मार्च एकदम वाढल्याच्या नंतर त्यानंतर तुम्ही निर्णय घेणार आहात का, हाच त्यांना प्रश्न आहे माझा शासनाला.
प्रश्न गंभीर आहे. प्रशासनाच्या वतीने सुद्धा या मागण्याच्या बाबतीत विचार होऊन पुढे व्हावं असं वाटतंय. किरण मानवतकर सर आहेत, बोलूया त्यांचं. काय सांगाल सर, आज लॉंग मार्च मध्ये आपण सुद्धा सामील झाला?
ह्या लॉंग मार्चच्या माध्यमातून एकच मी सांगू शकतो, हा माहित दम आहे हे शासनाला आम्ही दाखवून देऊ.
हम है तो दम है हे शासनाला दाखवून देऊ अशी भूमिका आहे. निश्चितच अजून आपण टाकळीला मुक्काम आहे, तिथे सुद्धा आपण काही जणांशी संवाद साधणार आहोत. त्याचे अपडेट मी नक्की देईल. व्हिडिओ जर्नलिस्ट शेख अझर सह राहुल वैवाळ, शिवभीम क्रांती न्यूज, महाराष्ट्र, परभणी.